Ahilyanagar जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन झालंय. अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांनी वयाच्या 67व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाची बातमी कळताच शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे नातेवाईक, राजकीय मंडळी तसेच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांना सकाळी छातीत दुखू लागल्याने त्रास होऊ लागल्यानं शहरातील साईदीप हॉस्पिटल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. उपचारादरम्यान त्यांचं दुःखद निधन झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. शिवाजीराव कर्डिले यांच्यावर काही महिन्यांपूर्वीच शस्त्रक्रिया देखील झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यावर ते जनतेच्या सेवेसाठी देखील कार्यरत झाले होते. मात्र त्यांना पुन्हा आज सकाळी छातीत दुखू लागल्यानं दवाखान्यात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यानच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यात त्यांचं निधन झालंय. या घटनेनं कर्डिले परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच साईदीप हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय नेते मंडळी, कार्यकर्ते, नातेवाईक, मित्रपरिवार यांनी गर्दी केली होती. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.